सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अक्षय आणि आनंद ती प्रेस्टीज घेऊन त्या दुसऱ्या कंपनीकडे मध्ये आलेला असतो. तेव्हा त्या कंपनीचा सेफ म्हणतो की हे बघा, तुम्ही जी प्रेस्टीज बनवली ती तर छानच झाली आहे, पण ती प्रेस्टीज बनवताना तुम्ही एक उत्तम शेफ आहात हे सिद्ध केलं, पण त्याचबरोबर तुम्ही एका कंपनीचे मालक असून बिझनेसमन आहात आणि प्रेस्टीज बनवताना तुम्ही प्रेस्टीज तर उत्तम बनवले, पण स्वतःचा हात भाजून घेतला. तेव्हा बिझनेसमॅनमध्ये तुम्ही अजून किती नुकसान करू शकता हे यावरून सिद्ध होतं. ते ऐकताच अक्षयला मोठा धक्का बसतो. तर आता तो सेफ म्हणतो की तुम्ही बिझनेसमध्ये अगोदर स्वतःचा विचार करायचा असतो आणि नंतर दुसऱ्याचा. तेव्हा अक्षय म्हणतो की मान्य आहे, तुम्ही ते जे म्हणता ते बरोबर आहे. अक्षय म्हणतो की आम्ही सुद्धा खूप वर्षापासून बिझनेस करतोय आणि तो सुद्धा आम्ही सक्सेस करून दाखवलाय. आणि हे हात भाजल्याचं तुम्ही म्हणत असाल तर असे छोटे मोठे ॲक्सिडेंट तर होतच राहतात. तर आता डायरेक्ट आनंदला राग येऊन आनंद म्हणतो की मी एक तुम्हाला सांगू का, आपण जरा मुद्द्यावरचंच बोलू, तुम्हाला आमच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला आवडेल का? आनंद म्हणतो की हा, आत्ता आमची सिच्युएशन थोडीशी ढासळली. तेव्हा लगेचच तो सेफ म्हणतो की तुम्ही तुमची कंपनी लॉसमध्ये गेली आणि थोडीशी वाईट परिस्थितीमध्ये गेली म्हणजे तुम्ही तुमची कंपनी व्यवस्थित चालू शकला नाही हे सिद्ध होतंय आणि अशा कंपनीमध्ये मी शेअर्स लावू शकत नाही, असे तो कंपनीचा मालक आता आनंद आणि अक्षयला सांगतो. ते ऐकताच आनंद म्हणतो की हे बघा मिस्टर, तुम्ही अजूनही विचार करायला थोडा वेळ घ्या, पण डायरेक्ट असं कन्क्लुजनवर येऊ नका. तर तो मॅनेजर म्हणतो की मी अक्षयची अशी ही सिच्युएशन बघता आम्ही दोघं एकमेकांशी मॅच होईल असं वाटत नाही, तेव्हा I am sorry. तर आता अक्षय म्हणतो की प्रेस्टीज बनवायला सांगायच्या अगोदर तुम्हाला हे सुचायला हवं होतं, तुम्हाला अगोदर हे माहिती नव्हतं का आणि कळत नव्हतं का? तर आता आनंद अक्षयला शांत करू लागतो. अक्षय म्हणतो की तुम्ही आम्हाला फायनान्स करू शकत नाही म्हणजे याचा अर्थ तुम्ही असं म्हणू शकत नाही की आम्ही कंपनी रन करू शकत नाही आणि चालू शकत नाही म्हणून. आणि आता कंपनी कशी हँडल करायची असते आणि रन करायची असते हे मी तुम्हाला दाखवून देईल, असे म्हणत आता अक्षय आनंद सोबत तेथून रागाने निघून जातो. इकडे आता सीमा ही बेडरूममध्ये पुस्तक वाचत बसलेली असताना दरवाजा उघडून शशिकांत तिथे येतो आणि पुढे येत सीमाला म्हणतो की काय हे पुस्तक वाचत बसली, आणि ते पुस्तक फेकून देतो. तेव्हा सीमा म्हणते की पण नक्की झालंय तरी काय? शशिकांत म्हणतो की गेल्या काही दिवसापासून मी बघतोय तुझ्या चेहऱ्यावरून आनंद असा ओसंडून वाहतोय. त्यानंतर आता शशिकांत सीमावर भडकतोय आणि म्हणतो की बरोबर आहे ना, तर नवऱ्याचं दुखतंय आणि तुझ्या चेहऱ्यावरून असा आनंद ओसंडून वाहतोय, शशिकांत म्हणतो की सीमा, मी तुला चांगलं ओळखतोय. सीमा म्हणते की अहो, हे तुम्ही काय बोलताय? शशिकांत म्हणतो की पण सीमा, तुला आता जो आनंद झालाय ना तो लवकरच दुःखात बदलणार आहे. सीमा म्हणते की तुम्ही काय बोलताय तेच मला काही कळत नाही. सीमा म्हणते की तुम्ही मला व्यवस्थित संदर्भ सांगा. तर आता शशिकांत म्हणतो की सीमा, तुला चांगलंच माहीत आहे आणि मी तुला आता एक आनंदाची बातमी देणार आहे. मला नेत्रदान करणारा मिळाला आहे आणि मला डोळे नाही दिसत नाही म्हणून ना म्हणून तुला आनंद होतोय, पण तू काही काळजी करू नकोस, लवकरच माझे डोळे येतील. तर आता सीमाला आनंद होऊन सीमा म्हणते काय? तर आता लगेचच हसतच सीमा म्हणते की देव पावला बाई. तर आता शशिकांत म्हणतो की एक माणूस अपघातात आता मरायचा आहे आणि तो आता म मरण्याच्या अवस्थेत आहे, मग त्याचा डोळा लगेचच मी लावणार. तर लगेचच सीमा म्हणते की अहो असं नका बोलू. तर आता सीमा म्हणते की अहो आपण असा विचार नसतो करायचा आणि त्या मुलाला चांगलं आरोग्य लाभू दे. तेव्हा आता शशिकांतला राग येतो आणि म्हणतो की काय बोलते सीमा तू? सीमा म्हणते की अहो मला असं म्हणायचं होतं, कुठल्याही तरुण मुलाच्या आयुष्यात असा प्रसंग घडायला नको. तर आता शशिकांत म्हणतो की मग माझं काही जरी झालं तरी चालेल तुला, नाही का? तर आता इकडे शशिकांत म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव सीमा, तू तो मरणारा तर मरणारच आहे आणि त्याचा डोळा तर मला मिळणारच आहे, पण जर तो डोळा मला मिळाला नाही तर मग मी तुला सोडणार नाही आणि मी त्यावेळेस नाही तुझा डोळा काढला तर नाव शशिकांत लावणार नाही, तेव्हा तुझ्या डोळ्याची काळजी घे असे म्हणत शशिकांत तेथून ना निघून जातो. तर सीमाला मोठा धक्का बसतो. इकडे आता अक्षय आणि आनंद त्या फायनान्सरवाल्याकडून निघून कारमधून जात असतात. तेव्हा आता अक्षय विचारात पडलेला बघून आनंद म्हणतो की ए अक्षय, एक फायनान्सर गेला तर आपल्याला दुसरा मिळेल, तू कशाला एवढा विचार करतोयस? तर आता अक्षय म्हणतो की दादा, तुला बिझनेसमधलं काही कळतंय का? आनंदला आता अक्षय म्हणतो की तुझं क्षेत्र वेगळं, माझं वेगळं आणि तुझं कलाकाराचं क्षेत्र आहे, तिथे भावनांना तू महत्त्व देतोयस, पण बिझनेसमध्ये भावनांना महत्त्व देता येत नाही. अक्षय म्हणतो की बिझनेसमध्ये जर आपण भावनांचा विचार करायला गेलो तर आपल्याला दुसरे कधी गंडवतील आणि गोंडून लोटून नेतील ते सुद्धा कळणार नाही. तर आता अक्षय म्हणतो की कधी कधी मला आजीचं पटतंय, आजी ज्या पद्धतीने डायरेक्ट बिझनेस हँडल करते ना, एक वेळेस तिचंच बरोबर आहे असं मला वाटतंय. आनंद म्हणतो की तुला एक्झॅक्टली काय बोलायचंय ते मला कळतंय, पण तो माणूस काय म्हणत होता हे देखील महत्त्वाचं आहे. तर आनंद म्हणतो की काय महत्त्वाचं? अरे त्याला आपल्यासोबत फायनान्स करायचा नव्हता आणि तो मजेत प्रेस्टीज खात होता आपली फुकटची, आणि म्हणाला मी पैसे गुंतवणार नाही का तर म्हणे मला भाजलंय, हे काय कारण झालं का, असे अक्षय आनंदला बोलतो. अक्षय म्हणतो की आता माझ्या हे लक्षात आलंय, जर आपल्याला आपला बिझनेसमध्ये फायनान्सर आणि इन्व्हेस्टमेंट मिळाला नाही तर आपला बिझनेस डबघाईला जाईल हे नक्की आहे. अक्षय म्हणतो की आणि जर आपल्याला आपला बिझनेस वाचवायचा असेल तर आजी म्हणते तसे आपल्याला दुसऱ्या कोलॅबरेशनचा विचार करावा लागेल आणि त्यासाठी आपल्या मुकादम नावा दुसरे नाव आपल्याला ॲड करावे लागणार कदाचित, असे अक्षय आनंदला बोलतो. अक्षय म्हणतो की आणि तसं जर झालं आपल्या नावाचा, आपल्या ब्रँडचा आणि आपल्या प्रॉडक्टचा लोकांवरचा विश्वास उडेल आणि लोक आपल्यावरती विश्वास ठेवणार नाहीत.
आनंद म्हणतो की अक्षय, कधी कधी कोलॅबरेशन करणं ना ते चुकीचं नसतं यार, कंडिशननुसार आणि वेळेनुसार ते करावं लागतं. आनंद म्हणतो की कदाचित या ब्रँडसोबत आपण कोलॅबरेशन केलं तर कदाचित आपल्याला नवीन गोष्टी मिळ शिकायला मिळतील अक्षय. आनंद म्हणतो की म्हणजे मोर अपॉर्च्युनिटीज आणि मोर ऑप्शन आपल्याला असू शकतात. तर आनंद म्हणतो कसल्या मोर अपॉर्च्युनिटीज दादा? अक्षय म्हणतो का मला प्रेस्टीज करतोय, तुला गाडी चालवता येते ना, तेव्हा तू गाड गाडी चालव आणि चल मला घरी घेऊन. अक्षय म्हणतो की चल नीट गाडी चालव. तर आनंद म्हणतो की हे बघ, तुला माझा राग आलाय अक्षय, मला माहिती आहे आणि मला बिझनेसमध्ये व्यवस्थित काही एवढं कळत नाही हे देखील मला माहीत आहे. आनंद म्हणतो की पण लहानपणी मी आजीसोबत कंपनीमध्ये यायचो आणि त्यावेळेस बिझनेसमधील बाळकडू मी आजीकडून थोडं थोडं घेतलेलं आहे अक्षय. आनंद म्हणतो की हा पुढे करिअर विषयाच्या आवडी माझ्या बदलत गेल्या. अक्षय म्हणतो की अरे दादा, तुला सध्याची मार्केट कंडिशन आता माहीत नाहीये. तर आनंद म्हणतो की नसेल माहीत मला अक्षय, पण तू माझ्यावरती कशाला चिडतोयस? आनंद म्हणतो की हीच गोष्ट तू मला शांतपणे समजू शकला असतास अक्षय. आनंद म्हणतो मी नाही तुला समजून घेत का, आणि तू लहान आहेस म्हणून तू माझ्याशी कसंही वागणार आहेस का? आनंद म्हणतो तू माझ्याशी हे जे काही वागला ते मला खरंच सिरियसली आवडलेलं नाहीये. तर अक्षय म्हणतो सॉरी दादा. इकडे आता शशिकांत हा ऑपरेशन करण्यासाठी जाऊ लागतो. तर तेवढ्यात रेवा शशिकांतकडे येत म्हणते की बाबा ऑल the best. तर लगेचच शशिकांत म्हणतो की रेवा, मी काही युद्धावर नाही चाललो. तेव्हा रेवा म्हणते की हे तर एक युद्धासारखंच आहे बाबा, आणि तुम्हाला जर काही लागलं तर मला कळवा बरं का. तर शशिकांत म्हणतो की रेवा रेवा. शशिकांत म्हणतो की या घरातली तू एकमेव व्यक्ती आहे जी माझी काळजी करते आणि मी त्यामुळे तुला या घरात काय आणलं हे तुला माहिती आहे ना. तेव्हा रेवा काळजीत पडते. तर आता रेवा म्हणते की लक्षात आहे माझ्या. तेव्हा शशिकांत म्हणतो की तुझं अल्टिमेट ध्येय अभिषेक नाही तर अक्षय आहे. तर रेवा म्हणते हो बाबा. रेवा म्हणते की म्हणून तर मी अभिषेकला माझ्या जवळ येऊ देत नाहीये. तर हसतच शशिकांत म्हणतो की तू खरंच माझी डॉटर शोधतेस. शशिकांत म्हणतो की हे बघ, माझ्या आयुष्यात जशी सीमा आहे तशी अक्षयच्या आयुष्यात रमा आहे आणि त्या रमाची जागा तुला घ्यायची आणि त्यासाठी तुला माझी काही जरी गरज लागली तर मी तयार आहे रेवा. शशिकांत म्हणतो की पण जर तू गेममध्ये पलटी मारलीस तर? रेवा म्हणते म्हणजे? तर शशिकांत म्हणतो की मी तुला सगळी मदत करील, पण तू ऐनवेळेस पलटी मारू नकोस आणि तू जर माझ्याशी खेळ केला तर तुला या घरातून कसं बाहेर काढायचं ते मला चांगलं ठाऊक आहे. तर आता रेवा म्हणते काय बाबा? तर शशिकांत म्हणतो की रेवा तू तसं करणार नाही मला माहिती आहे, पण मी तुला अगोदर सांगून ठेवतो. शशिकांत म्हणतो की चल मी जातो आता डोळा आणायला. आणि रेवा आता शशिकांतला बाय करत शशिकांत तेथून निघून जातो. इकडे आता रमा ही तिच्या बेडरूममध्ये अर्थासोबत खेळत असते. तर अक्षय आता त्या फायनान्सरची भेट घेऊन आलेला असतो. तेव्हा आता रमा म्हणते की बघा ना अर्था कशी खेळते आणि आप माझ्यासोबत बोलते, तुम्ही सुद्धा तिच्यासोबत बोला ना, काय झालंय तुम्हाला?
तर अक्षय म्हणतो की आता माझ्याशी वाद घालू नकोस रमा, कारण मला आता तूही नको आहे आणि ती अर्थाही नको. तर रमा म्हणते की अहो काय झालं तुम्हाला? तर आता रमा म्हणते की अर्था मोठी झाल्यानंतर तुम्ही असाच अर्थावर राग काढणार आहात का? तेव्हा आता अक्षय म्हणतो की माझ्या डोक्यात आता वेगळ्या गोष्टी चालू आहेत रमा. अक्षय म्हणतो की आता मला माझ्याजवळ कुणीही नको आहे, तूही नको आणि अर्थाही नको, असे म्हणत अक्षय तेथून निघून जातो. इकडे आता सीमा ही बसलेल्या आनंद समोर चहा घेऊन येते आणि म्हणते की चहा घे आनंद. तर आनंद म्हणतो की मी तुला मागितला होता का चहा? तर सीमा म्हणते की असं काय करतोय अरे, तू खूप वेळा चहा पितो ना, मग तू आता हा गरमागरम चहा पी म्हणजे तुला बरं वाटेल. तर आनंद म्हणतो की मी तुला मागितला नव्हता ना, आणि तू आता हे दाखवतेस का की तू मला किती जीव लावतेस आणि तू माझी आई आहे म्हणून. तेवढ्यात पाठीमागून अक्षय दरवाजा उघडून तिथे येत आनंदचे बोलणे ऐकतो आणि म्हणतो की ए दादा. अक्षय म्हणतो काय झालंय आणि आईशी असं काय बोलतोयस? तर आता आनंद म्हणतो की अरे अक्षय, ही कशी वागते ती बघ ना, एक तर मला माझी पेंटिंग व्यवस्थित करता नाही आली म्हणून मला त्याचा राग आला आणि हिचं बघ ना काय चाललंय ते मध्ये सारखी लुडबुड लुडबुड. तर अक्षय म्हणतो की हा मग काय झालं? अक्षय म्हणतो की मग काय, यामध्ये आईची काय चूक आहे आणि तू तिच्यावर का राग काढतोयस? तर आता सीमा म्हणते की तुला सुद्धा जाणवलं ना माझी यामध्ये काही चूक नाही आहे आणि हा माझ्याबरोबर हा राग काढतोय. तर आता अक्षय म्हणतो की नाहीतर काय. तर सीमा म्हणते की मग तू तरी कुठं काही वेगळं करतोयस, तू तिकडे तुला काही बिझनेसमध्ये प्रॉब्लेम झालाय तर त्याचा राग तू अर्थावरती आणि रामावर का काढतोय? तेव्हा आता आनंद म्हणतो की अरे अक्षय, आम्ही काय खरं खुरं भांडत नव्हतो, आम्हाला तुला हेच दाखवून द्यायचं होतं की अरे अक्षय, अर्था अजून लहान आहे. तर आता आनंद म्हणतो की मागाशी आतमध्ये तू रामासोबत आणि अर्थासोबत काय बोलला नाही आम्ही ऐकलंय अक्षय. आणि सीमा म्हणते की म्हणून आम्ही हे सगळं केलंय. तर आता अक्षय दोघांची माफी मागत म्हणतो की सॉरी दादा आणि आई, माझं खरंच चुकलंय. तर सीमा म्हणते पटतंय ना तुला आता अक्षय? तर आता सीमा म्हणते की आम्हाला काय सॉरी मा म्हणतोय, जा त्या दोघींना सॉरी म्हण, पळ लवकर अक्षय. इकडे आता बेडरूममध्ये रेवा ही अभिषेककडे येते आणि अभिषेकला म्हणते की मला माहिती आहे अभिषेक तुला वाईट का वाटतंय, पण मी तुझ्यासोबत लग्न का केलं, कारण मला वाटलं की आपलं काहीतरी कनेक्शन आहे आणि तुझ्या आयुष्यात जे काही झालं ना अभिषेक, त्याबद्दल मला सुद्धा दुःख आहे. रेवा म्हणते की पण अभिषेक मला तुझ्या बाळाची आई व्हायचंय. तर अभ्या म्हणतो की ते शक्य नाही रेवा. तर रेवा म्हणते काय? तर अभ्या म्हणतो की रेवा तुला कळत कसं नाही आणि तुम्ही सगळ्यांनी मला त्रास द्यायचंच ठरवलंय का? डोक्याला हात लावत आभ्या म्हणतो की मी तुला किती वेळा सांगितलं रेवा की त्या अर्थामध्ये मला आरती दिसते. तर आता रेवा म्हणते की यात काय वाईट आहे अभिषेक, मग उलट चांगलंच आहे आणि तू अर्थाला ॲक्सेप्ट केलं आहे पाहिजे आणि यात अर्थाची काय चूक आहे, अरे ती अर्थामुळेच तुला ती आरतीसोबत कनेक्ट करून ठेवते आणि ही गोष्ट अभिषेक तू ॲक्सेप्ट कर आणि तुला नाही तर मला तर तिची आई होऊ दे.
रेवा म्हणते की अभिजित, आपण तिचे लाड करू, तिला व्यवस्थित सांभाळू. तर आता आभ्या म्हणतो की रमा आणि अक्षय ऐकणार नाही. तर आता रेवा म्हणते की आपण त्यांना कन्व्हिन्स करू आणि तू त्यासाठी त्यांची माफी माग. तेव्हा आभ्याला मोठा धक्का बसतो. रेवा म्हणते की अर्थाची जबाबदारी आता आपण दोघे मिळून घेऊया अभिषेक. रेवा आता आभ्याला मिठी मारत म्हणते की अभिषेक प्लीज. तर आता रेवाच्या पाठीवर आभ्या हात ठेवतो. इकडे आता अक्षय पुन्हा बेडरूममध्ये येतो. तर रमा अक्षयला बघत म्हणते की झाला का आता तुमचा राग शांत? तेव्हा आता रमा म्हणते की मी तुम्हाला एकच सांग सांगते किती जरी तुमची चिडचिड झाली तर त्याचा राग तुम्ही अर्थावर काढायचा नाही. तेव्हा आता अक्षय हा रे रमाकडे बघतो. रमा म्हणते की त्या बिचारीची यामध्ये काही चूक नाही, तर तिच्यावर कशाला राग काढायचा आणि ती आपल्याला किती आनंद देती. तेव्हा आता अर्थाकडे बघत अक्षय म्हणतो की I am sorry, माझं चुकलं. तर रमा म्हणते सॉरी बिरी काही नाही. रमा म्हणते की मी तुम्हाला जे काही सांगते ते तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. ज्यावेळेस अर्था मोठी होऊन शाळेत जायला लागेल आणि शाळेतून ज्यावेळेस ती येईल त्यावेळेस तुम्हाला ती घट्ट मिठी मारेन, तेव्हा तुम्ही तिच्यावर असा ऑफिसचा राग काढताल का? आणि तुम्ही जर तिच्यासोबत नेहमी असं वाग वागणार असाल तर मग तिला काय वाटेल? आणि तुम्ही तिला रागवता म्हणजे आपलं काहीतरी चुके चुकतंय असं तिला वाटेल आणि ते तुम्हाला चालणार आहे का? तिच्या मनात खूप सारे प्रश्न येतील आणि तुम्ही जर असे वागत राहिलात तर तुमच्यात आणि अभिषेक दादामध्ये काय फरक राहिला? तेव्हा आता अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय रमाला म्हणतो की रमा, तुला काय म्हणायचं ते मला कळलंय, पण त्यासाठी तू माझी तुलना त्या अभिषेक सोबत करू नकोस. अक्षय म्हणतो ठीक आहे, मला माझी चूक कळली, पण यापुढे मी नाही वागणार तिच्याशी असं. तर रमा म्हणते नाहीच वागायचं आणि जर तुम्ही यापुढे तिच्यासोबत असं वागलं तर माझे इतकं कुणी वाईट नसेल असे बोट करत रमा अक्षयला सांगते. तर अक्षय म्हणतो की कळलं ना, अशी तडतड का करतेस? तर अक्षय म्हणतो की मला सुद्धा वाटतंय ना की अर्था सोबत छान वेळ घालायला हवा आणि आमचं सुद्धा नातं असं फुलायला हवं. अक्षय म्हणतो की तिच्यासाठी मी तिचा काका आणि मित्र सुद्धा होईल आणि तिला असं वाटायला नको की मी राक्षस आहे म्हणून. रमा म्हणते की हे असं शहाणपणाने बोलायला शिका, ते तुम्हाला अगदी मॅच होतंय. तर आता अक्षय म्हणतो ठीक आहे, पण त्या अभिषेक सोबत माझी कंपॅरिझन करत जाऊ नकोस, मी त्याच्यापेक्षा वेगळा आहे. तर दरवाजा उघडून तेवढ्यात आभ्या तिथे येतो आणि अक्षयचे बोलणे ऐकत म्हणतो की करेक्ट अक्षय. तेव्हा आता रमा अक्षय आभ्याकडे बघतो तर रेवासुद्धा आभ्यासोबत आलेली असते. तर आता आभ्या म्हणतो खरंय अक्षय तुझे, आपण जरी भावंड असलो तरी आपण दोघं एकमेकांपासून खूप वेगळे आहोत आणि हे तू वेळोवेळी प्रूव्ह करून दाखवलंस अक्षय. आणि रमा अक्षयकडे बघत अभिषेक म्हणतो की Rama Akshay I am sorry. तर रमा आता अक्षयकडे अभिषेककडे बघते. आभ्या म्हणतो की मला कळतंय मी खूप चुकीचा वागलोय अर्थासोबत आणि मला माझी चूक समजली, मी तिच्यासोबत खूप चुकीचं वागलो, पण मी पुन्हा असं वागणार नाही आणि माझी एक रिक्वेस्ट आहे, मला अर्थाला एकदा हातात घ्यायचंय बस. तेव्हा रमा अक्षय आता अभ्याकडे बघतात. तर आता अक्षय म्हणतो की अभ्या तू पुन्हा काहीतरी तर नाही. लगेच अभ्या म्हणतो की नाही अक्षय, मी मनापासून तुला बोलतोय. अभ्या म्हणतो मागच्या वेळेसारखा माझा काही वेगळा प्लान नाही आणि मला खरंच अर्थाला घ्यायचंय.
तर आई आजीसुद्धा आता आभ्याकडे बघते, कारण आई आजी तिथे आता त्यांना बघत असते. आणि आता इकडे आभ्याला आता रमा अक्षयने परवानगी देताच आभ्याने अर्थाला आपल्या कडेवर घेतलेलं असतं. इकडे आता रमा ही अक्षयकडे येते आणि अक्षयला म्हणते की जो मुलीचं व्यवस्थित पालनपोषण करतो, तिचा सांभाळ करतो, तिची जबाबदारी घेतो, तोच खरा तिच्या अर्थाने तिचा पालक असतो. तर आता इकडे रेवा आभ्याला सांगते की अरे पालक जो जबाबदारी घेतो, सांभाळतो तो नाही, तर जो जन्म देतो ना तो पालक असतो. तर आता रमा म्हणते की पण आपल्याकडे दुसरं काहीतरी ऑप्शन असेल ना. इकडे आता अभ्या रेवाला म्हणतो की जर तुला अर्थाची आई व्हायची असेल तर तिची जबाबदारीसुद्धा तुला घ्यावं लागेल. आणि इकडे आता रेवा ही अर्थाची आई व्हायला निघालेली असते, तर तिकडे रमा आणि अक्षय अर्थाला सोडण्यासाठी तयार नसतात. तर रमा ही आता रेवाला फाट्यावर मारून कशी अर्थाची आई होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.